नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळ तालुका Republican Party of India Athawale गटाच्या निवेदनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
मावळ तालुका Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने महापुरुषांच्या पुतळा सुशोभीकरणाच्या कामाबाबत निवेदन देण्यात आले. लोणावळा व वडगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या सुशोभीकरणा कामाबाबत पक्षाच्या वतीने कार्यक्षेत्रातील लोणावळा नगरपरिषदेच्या हद्दीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमीचे सुशोभीकरणाचे काम लोणावळा नगर परिषदेच्या वतीने गेले एक दोन वर्षापासून अधिकृतपणे सुरू आहे आणि त्याचे बाजूला महाराष्ट्र शासनाचे ग्रामीण रुग्णालयाचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग वडगाव मावळ यांच्यामार्फत सुरू आहे. प्रत्येक विभागाचा भूखंड वेगवेगळा नगर परिषदेच्या वतीने हस्तांतरित झालेला असताना देखील उपअभियंता वडगाव मावळ यांचे कार्यालयामार्फत अग्निशामक विभाग, ॲम्ब्युलन्स आणि पार्किंग इत्यादी समस्या पुढे करून जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी लोणावळा येथील सुशोभीकरणाच्या कामात अडथळा निर्माण केला जात आहे. त्यामुळे समाजात तेढ निर्माण होऊन विशिष्ट समाजावर अन्याय होतो असल्याची भावना समाजाच्या मनात निर्माण झालेली आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, महिला अध्यक्ष यमुना साळवे, लक्ष्मण भालेराव, गणेश गायकवाड, अशोक गायकवाड, अशोक सरावते, अंकुश सोनवणे, संतोष कदम, नागेश ओवाळ, अतुल सोनवणे, रुपेश गायकवाड, मानन बनसोडे, भावना ओवाळ, किसन आहिरे, संदीप शिंदे, सुनील पवार, रोहिणी देसाई, लीलाबाई वाघमारे, इंद्रपाल रतू, विजय देसाई, सिद्धार्थ चौरे, बाळू जाधव, सुमिता देसाई, दादासाहेब वाघमारे, अरविंद रोकडे, अरविंद गायकवाड, राजू देसाई, सीमा देसाई, सुनील गायकवाड, प्रफुल्ल भालेसैन, विजय जाधव आदी जण उपस्थित होते.
साहेब, काय सांगाल, आजचं जे मोर्चाचं जे नियोजन आहे ते कशा संदर्भात आहे आणि अ, काय तुमच्या नक्की मागणी आहे?
लोणावळा शहरामध्ये नगरपालिकेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. गेले दोन वर्षापासून हे काम अगदी सुरळीत आणि नियमाला धरून हे काम चालू असताना या तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी एक पत्र देऊन या हॉस्पिटल आणि स्मारकाच्या भिंतीमध्ये सहा मीटरचं अंतर पाहिजे अशा प्रकारची एक लेखी तक्रार देऊन हे काम बंद पाडलं. आम्ही सर्व समाजाच्या वतीनं लोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साबळे साहेबांना घेरावा घातला. त्यानंतर या स्मारकाचं काम पुन्हा सुरू झालं. पुन्हा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून वारंवार पत्रव्यवहार करून या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न वारंवार केला आहे. मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी नवीन एक प्लॅन नगरपालिकेला सादर केला. त्यामध्ये रमाई सांस्कृतिक भवन जे आहे ते त्या ठिकाणी त्याच्या बाजूला नव्याने बांधण्यात आलेलं शौचालय आणि रमाई सांस्कृतिक भवन हे पाडून त्या ठिकाणी एक रोड द्या देण्यात यावा अशा प्रकारची नवीन मागणी त्यांनी केली. त्याचनंतर त्यांनी पुन्हा स्मारकाच्या समोरची जागा आहे की ज्या ठिकाणी आपण प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी नऊ मीटरची जागा पाहिजे आणि अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी नवीन नवीन मागण्या करून या स्मारकाला आमचा विरोध नाही असा भास निर्माण करायचा आणि पत्रव्यवहार करून कामकाज बंद पाडायचं. आज या ठेकेदार आणि स्मारकाचं डिझाईन करणाऱ्या कंपनीचं बिल यांनी थांबवलेलं आहे आणि त्यामुळे या दोघांनीही बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम हे थांबवलेलं आहे. वारंवार आम्ही या संदर्भामध्ये सर्व शासकीय अधिकाऱ्यांची चर्चा करतोय. तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं. आम्ही देखील त्यांना ती सूचना दिली की जर या हॉस्पिटल आणि स्मारक बांधण्याच्या अगोदर जर आपण एक संयुक्त बैठक घेतली असती तर आज जे अडथळे निर्माण होतात ते झाले नसते, परंतु तसं काही केलं गेलं नाही. स्मारकाचं काम जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आणि मग आज तुम्ही कोणत्या ना कोणतं कारण काढून बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध करत आहेत आणि म्हणून आज आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे हा जाब विचारण्याकरता आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता दराडे साहेब यांना भेटायला जाणार आहोत. नंतर सविस्तर वृत्तांत तुम्हाला आम्ही नंतर सांगू. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.